तुम्ही नंबर देऊन टाका. इथून आमचे पण काही
वाळूजला एक उद्घाटन होतं.
येस. काल आले का तुम्ही इथं?
नाही, काल तुम्ही आलो दुसरा काय?
काल तुम्ही
तुम्हाला मेसेज आला होता की
हो, वाळूला ते
हो, ते केलं.
हो, ते पण मी आम्हाला आपल्याला काय करायचं सर, एक
तुमचा मेसेज कधी पोहोचतो नाही तुम्हाला सर्व सांगतो. हो हो करतो पुढे.
त्यामुळे पुढे किती लोक तुम्हाला पाठवून
हो.
नंबर द्या.
कार्ड घेतो माझं देतो.
हो, युवा प्लस गाडी आहे ही आमची. हे 72 वॅटची बॅटरी आहे, 40 अँपिअरची मोटर आहे याच्यामध्ये. प्लस याचे टायर जे आहेत 13 इंची आहे. 90 ते 150 किलोमीटर चालते. आमच्या दोन कलरमध्ये अवेलेबल आहे, ब्लॅक आणि व्हाईटमध्ये.
काय प्राईस आहे?
प्राईस याची एक शोरूम 1,50,000. ऑन रोड ही तुम्हाला 1.70पर्यंत जाते.
लायसन्सची वगैरे गरज आहे?
लायसन्सची गरज आहे.
RTO.
RTO registration करून देतो आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला, प्लस इन्शुरन्स देतो आणि GST असतो, ॲक्सेसरीज आणि GST.
किती तर चार्जिंग करू?
3 तास चार्जिंग. 3 तास चार्जिंगमध्ये तुमचे 2 युनिट जातात.
त्याचं वेगळं पण काय असेल?
वेगळं पण असं आहे की हे जे फायबर जे वापरलेलं आहे हे ॲक्रायलिक अनब्रेकेबल फायबर आहे. हे ब्रेक होत नाही, याचा उन्हामध्ये कलर जात नाही. प्लस याच्यावर 100 किलोचा माणूस जरी उभा राहिला फायबरवर तर हे फायबरला काही फरक पडत नाही त्याच्यावर.
नमस्कार, मी किरण रघुनाथराव जंजाळ, ADMS electric marketing company याचा महाराष्ट्राचा मार्केटिंग मॅनेजर आहे. आमच्याकडं या शोरूम, ही शोरूम आणि या महाराष्ट्रामध्ये सगळे शोरूम देणं वगैरे सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. तर त्याच संदर्भामध्ये गेल्या 4-5 महिन्यापूर्वी आदरणीय प्रवीणदादा घुगे यांना यांनी हे आमच्या कंपनीचं शोरूम घेतलेलं आहे. विश्वा ई बाईक नावाने ही शोरूम आहे. आपल्या विवेकानंद कॉलेजच्या पाठीमागे जो एम्प्लॉयमेंट कडे रोड जाणार, एम्प्लॉयमेंट ऑफिसकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवर आपले ही शोरूम आहे. कंपनी गेल्या 5-7 वर्षापासून या विषयामध्ये आहे. कंपनीचे पूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये जवळपास 1200 शोरूम्स आहेत आणि आमच्या कंपनीकडे जवळपास 18 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स आहेत. म्हणजे कस्टमर जसे जसे असतील त्या त्या हिशोबाने त्या पद्धतीनं कंपनीनं डेव्हलपमेंट केलेली आहे. बाईक्स असतील, मोपेड असतील आणि सर्वात अशा मजबूत गाड्या आहेत. आणि आपल्याला सर्वांना सगळ्यांना माहीतच आहे की येणाऱ्या काळातलं हे जे काही येणारी क्रांती आहे, जसं की सेंट्रल गव्हर्नमेंट वगैरे नितीनजी गडकरी तर डायरेक्टली तरुणांना सांगतात की ई बाईकशिवाय दुसरी गाडी घेऊ नका, ई बाईकशिवाय दुसऱ्या ई बसेसशिवाय दुसऱ्या बसेसमध्ये बसू नका. तर येणाऱ्या काळातली ही जी नांदी आहे ती नांदी बघून आम्ही या क्षेत्रामध्ये परिचय म्हणजे पाऊल टाकलेला आहे. आणि आदरणीय दादांनी आम्हाला जो इथं शहरामध्ये सपोर्ट केला आहे त्यामधून कंपनीसाठी आणि ते खूपच आमच्यासाठी बेनिफिशियल झालेलं आहे. आणि नुकतंच काल आदरणीय महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई आमदार आता नवीन म्हणजे झालेल्या आपल्या आमदार आपल्या, तर त्या नुकत्याच आमच्या संभाजीनगरच्या शोरूमला त्यांनी सदिच्छा भेट देण्याचं ठरवलं होतं आणि ते काल इथं येऊन गेल्या. तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता ह्या कंपनीचं आमचं मार्केटिंग त्या माध्यमातून होणार आहे, आपण करणार आहोत. तरी त्यानिमित्ताने फक्त छत्रपती संभाजीनगरच्या कार्यकर्त्यांना आणि किंवा संभाजीनगरवासियांनाच तर आहेच, पण पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना पण मी असं सांगू इच्छितो की आपण जर ई बाईक वापरली किंवा ई बाईक वापरण्याचं कोणाला जर आपण सजेस्ट केलं तर आपण सगळे लोक थोडंसं पापपुण्य मानणारे लोक आहोत. तर एक ई बाईक वापरणं म्हणजे 50 झाडं लावण्यासारखेच ते पुण्य असतं. कारण की 1 लिटर पेट्रोल तुम्ही रोज वापरतात, एक ई बाईक वापरल्यानं, पेट्रोल बाईक जर आपण वापरतो तर एक पेट्रोल बाईक 1 लिटर रोज पेट्रोल आपण जर अशी वापरतो असं जर आपण गृहीत धरलं तर 100 गाड्यांना 100 लिटर पेट्रोल, 1000 गाड्यांना 1000 लिटर पेट्रोल, एवढ्या सगळ्या गोष्टीचं सगळं त्या पेट्रोलच्या प्रदूषण सगळं होतं आहे आणि गव्हर्नमेंट पण त्यामुळेच आत्ता सध्या या गोष्टीवर खूप जास्त फोकस करत आहे. खरं तर हा प्रकार खूप अगोदरच व्हायला पाहिजे होता, पण आत्ताचे गव्हर्नमेंट खूप पॉझिटिव्ह या विषयामध्ये आहेत. पूर्ण जगभरातून ते सगळ्या गोष्टीचा अभ्यास करत आहे, सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ते सगळं करतायत. कारण की भारताच्या GDPमधला जो काही आपला पैसा पेट्रोलसाठी खर्च होतो, आपल्या घरातच समजा 3 गाड्या जर आपण वापरतो आहे आणि 3 गाड्यांसाठी जर 10,000 रुपये पेट्रोलला खर्च होत असेल तर तुम्ही विचार करू शकता की संपूर्ण भारतामध्ये जे काही आपले भारतीय व्यक्ती आहेत, लोक आहेत सगळे, ते जर जेवढे पेट्रोलच्या गाड्या वापरतायत ते जर सगळं झालं तर ते गाड्या जर समजा त्या इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये ट्रान्सफर झाल्या तर आपला एवढा सगळा हा पैसा वाचणार आहे देशाचा पण आणि आपल्या घराचं सुद्धा आर्थिक अर्थकारण थोडंसं सुधारणार आहे आणि त्यामध्ये खूप मोठं हे वायू प्रदूषण थांबून जाणार आहे. त्या विषयामध्ये आम्ही आता पुढं हळूहळू अग्रेसर होत आहोत.
ADMSचं वैशिष्ट्य काय?
सर, ADMSचं वैशिष्ट्य असं आहे की आपण जसं मी तुम्हाला सांगितलं की 18 प्रकारच्या गाड्या आहेत. त्यानंतर त्याची जी मजबूती आहे, त्याची जी डिझाईन्स आहे, कस्टमर का शोरूममध्ये आल्यानंतर त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी भेटतात. जसं की आपण कुठं एखाद्या शॉपिंगला गेलो तर लोकांची एक पद्धत असते की सर याची व्हरायटी दाखवा, त्याची व्हरायटी दाखवा. तर आमच्याकडं म्हणजे 16 वर्षाच्या मुलापासून तर एक 80 वर्षाच्या आजोबांपर्यंत कुठलाही कस्टमर जर आला तर तो ADMS गाडी अतिशय चांगल्या प्रकारे वापरू शकतो.
मराठवाड्यामध्ये किती डीलर आहे आपल्याकडे?
सर, मराठवाड्यामध्ये सध्या आता आमचे 10 एक डीलर आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जस्ट एक वर्षापूर्वी आपल्या कंपनी ही मूळची कर्नाटकची आहे आणि त्यांनी दक्षिण भारतामध्ये खूप मोठ्या लेवलला त्यांनी तिथं डेव्हलपमेंट केलेली आहे. दक्षिण भारतातला सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आपला धारवाड MIDC KIDCमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये सर्वात मोठं आपलं शोरूम आहे.
अच्छा, अथरच्या पण काही ई बाईक मार्केटमध्ये आहे?
हो सर, खूप चांगल्या कंपन्या आहेत.
तर
ॲथरच्या आहे, बजाजच्या आहे, होंडाची आहे.
हं.
सर्व कंपन्या आता याच्यामध्ये हळूहळू येतच आहेत. कारण की सगळ्यांना आता एक गोष्ट कळू चुकलेली आहे की जसं एक मी तुम्हाला एक उदाहरण देईल की छोटासा एक 10-20 वर्षापूर्वी छोटासा एक नोकियाचा किंवा याचा कीपॅडचा फोन होता आणि आज तो फोन 5G झालेला आहे. तरी क्रांती जशी झाली त्याच प्रकारे या बाईकमध्ये सुद्धा क्रांती होणार आहे की आज ज्या गाड्या तुम्हाला भेटत आहेत त्या फर्स्ट जनरेशनमधल्या गाड्या आहेत, पण भविष्यामध्ये याच्यापेक्षा छान छान गाड्या अजून आणि खूप मोठं डेव्हलपमेंट होणार आहे.
किती कलर वगैरे सर याच्यामध्ये?
सर, एका आमचे जे 18 मॉडेल आहेत त्या 18 मॉडेलमध्ये तुम्हाला 4-4, 5-5 कलर अवेलेबल आहेत.
याची रेंज कशी काय राहणार?
रेंज सर आपल्याकडं 120 किलोमीटरची रेंज आहे. भविष्यामध्ये ती अजून वाढणार पण आहे.
सर, एकदा चार्ज केल्यानंतर ती किती वेळ चालते?
120 किलोमीटर चालते सर.
याच्या.
एकदा चार्ज केल्यानंतर 120.
चार्जिंग किती वेळेत होते?
चार्जिंगला एक 2.5 ते 3 घंटे लागतात घरच्या चार्जिंगला. घरी आपण जर चार्जिंग केलं 16 एम्पियरचं जर चार्जर असलं, पिन असली तर. पण बाहेर आता ज्या आम्ही कमर्शियल चार्जर लावतो आहोत तर तुम्ही चहा पिता पिता सुद्धा चार्जिंग होऊ शकतं. असं सुद्धा कंपन्यांचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आणि सगळं डेव्हलपमेंट इकोसिस्टम त्याला जे लागते ई बाईकला, ई बाईक या सेक्टरला, ते सगळं करायचं तर कंपन्या, सगळ्याच कंपन्या त्या प्रयत्नामध्ये आहेत. आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतील की तुम्ही नगरात जाताना, धुळ्याला जाताना, बीडला जाताना तुम्हाला रस्त्यामध्ये 4-5 ई बाईकचे, फोर व्हीलरचे किंवा टू व्हीलरचे सुद्धा चार्जेस भेटतील.
आपल्या शहरामध्ये कुठं कुठं आहे तुमचं?
आपल्या शहरामध्ये सध्या आता क्रांती चौकला आणि इथं कार्तिक हॉटेलजवळ एक हे लागलेलं आहे, टू व्हीलरचं लागलेलं आहे.
याचं फायनान्सवर कसं याचं?
सर, फायनान्स सगळ्या कंपन्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. श्रीराम फायनान्स अवेलेबल आहे, बजाज फायनान्स अवेलेबल आहे, देवगिरी बँक अवेलेबल आहे, DNS bank available आहे. आणि गव्हर्नमेंटसुद्धा यासाठी खूप मदत करत आहे की जर तुम्हाला ई बाईक घ्यायची असेल तर तुम्ही त्यांना जास्त त्रास देऊ नका कस्टमर लोकांना, असं सक्त सांगितल्या गेली की त्याचा चेसिस नंबर असतो, त्याचे पासिंग असतं, त्याचं इन्शुरन्स असतं, सगळ्या गोष्टी हा पेट्रोल व्हेकलच्या जशा केलेल्या आहेत तशा इलेक्ट्रिक व्हेकलच्या पूर्ण प्रॉपर सगळ्या गोष्टी सर्व्हिस केलेल्या आहेत गव्हर्नमेंटनं. त्यामुळं सबसिडीचा विषय आता थोडासा.
सर, अजून एक प्रश्न की समाजामध्ये असा काही विषय होतो की ते चार्जिंग करताना त्या इलेक्ट्रिक बाईकला आग लागते किंवा स्पार्किंग होते, असा काही प्रकार?
खूपच चांगला प्रश्न विचारला तुम्ही. तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना मी एक सांगू इच्छितो की संपूर्ण कदाचित तुमचं जर चॅनल पूर्ण भारतात असेल तर भारतातल्या लोकांना सांगू इच्छितो, दोन पैसे वाचवण्यासाठी तुम्ही स्वस्त गाड्या घेऊ नका. सर, 40,000 गाडी घेतली आम्हाला पण येतात ना आमच्याकडे 1 लाखापासून तर 2.5 लाखापर्यंत गाड्या आहेत. तर सर 60,000 गाडी आहे, सर 70,000 गाडी, पण त्या ॲसिडच्या बॅटऱ्या वापरतात. ॲसिडच्या बॅटऱ्यांचा स्फोट होतो हे सांगण्यासाठी काही कुठल्या सायंटिस्टची गरज नाही आहे. आपल्या गाड्यामध्ये किंवा ह्या ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत त्यामध्ये आमची कंपनी ही टॉप 5मध्ये येते. तर या ज्या ब्रँडेड कंपन्या आहेत ह्या कंपन्या लिथियम आयनच्या बॅटऱ्या वापरतात, ज्या की आपल्या मोबाईलमध्ये असते. आणि गव्हर्नमेंटने सुद्धा तेच नियम त्यांना सगळ्यांना कंपन्यांना सांगितलेला आहे की लिथियम बॅटरी वापरा, जेणेकरून मोबाईलमध्ये तुम्ही मोबाईल तुम्ही खिशामध्ये वापरता, तुम्हाला भीती वाटते का? नाही. त्याचं कारण का, त्यामध्ये लिथियम बॅटरी असते. तर आपल्या गाड्यांमध्ये आणि ह्या ज्या काही ब्रँडेड कंपन्या आहेत त्या सगळ्यांनी लिथियम बॅटरी वापरलेल्या आहेत. आणि ज्या गाड्यांचे स्फोट वगैरे होत होते, नितीनजी गडकरी या बाबतीमध्ये एवढे सिरियस आहेत की त्यांनी त्या जवळपास 3-4 हजार कंपन्या रातोरात बंद करून टाकलेल्या आहेत की माझ्या देशातल्या नागरिकांना त्याचा काही त्रास होऊ नये म्हणून त्यांनी ते स्ट्रिक्टली सगळ्या गोष्टी कंपन्या बंद केलेल्या आहेत. आता इथून पुढे जे टॉप 10 कंपन्या आहेत त्या चांगल्या कंपन्या आहेत आणि त्या सगळ्याच्या सगळ्या लिथियमच्या बॅटऱ्या वापरतात.
हा, याच्यामध्ये लोडिंगमध्ये कोणत्या कोणत्या गाड्या आहे?
लोडिंगमध्ये सर थ्री व्हीलर आहे आपल्याकडं, अल्टो म्हणून दोन प्रकारचे आहेत. एक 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 टनाचं माल घेतो आणि एक 1.5 टनाचा माल घेतो. तर लोडिंगसाठी सुद्धा जे आमचे व्यावसायिक बंधू काम करतात त्यासाठी पण खूप चांगल्या चांगल्या गाड्या आमच्या.
त्याचा ॲव्हरेज आणि प्राईस कशी?
सर, त्यांची ॲव्हरेज 1.5 लाखापासून तर 4-4.5 लाखापर्यंत गाड्या आहेत. जसं जसं तुमचं लोडिंग वाढणार तसंच होणार आणि ते पण 100 किलोमीटर पण चालतं.
100 किलोमीटर.
सर, याच्या माध्यमातून तुम्ही एक बिझनेस पण करताय बेरोजगारांना, की एक बाईक तुम्ही खरेदी करा, त्यानंतर तुमचं अकाउंट खोललं जाईल आणि तुम्ही पुढच्या सेलिंग करता, असा एक बिझनेस एक प्रकार आहे त्याच्याबाबत सांगा.
हो, येस येस, आहे आहे आहे. जसं की तो जो विषय आहे तो प्रश्न तुम्ही खूप छान विचारला. तो प्रश्न जो आहे काय असतं की आपल्याकडं नॉर्मली मराठी माणूस किंवा कुठल्याही व्यक्तीला तुम्ही जर गाडी घेतली किंवा मोबाईल घेतला किंवा कुठली एखादी घड्याळ घेतली, वस्तू कोणतीही वस्तू घेतली की मित्राला सांगायची एक पद्धत असते की मित्रा मी गाडी घेतली वगैरे घेतली. आणि आपले मराठी लोक तर इतके भावूक असतात की त्यांनी जर गाडी घेतली आणि तो म्हणला मला गाडी घ्यायची आहे तर चल लगेच माझ्या गाडीवर बस, मी तुला घेऊन टाकतो, मी तुला आपण जाऊया गाडी घेऊन टाकू. असं याच्या अगोदर तुम्ही भरपूर खूप केलेलं आहे की गाड्या घेऊन दिल्या, सगळ्या तरुणांना सांगितलेलं की आपण मार्केटिंग करतो. आणि मोठमोठ्या कंपन्या ज्या आहेत ना त्या मार्केटिंगसाठी सेलिब्रिटीज वगैरे यांना 100 कोटी 500 कोटीचं त्यांचं टर्बो काय ते वर्षाचा करार असतो त्यांना एक असेल तर. पण आमची कंपनी काय करते की कस्टमर जर आमच्याकडनं गाडी घेऊन गेला तर त्यांनी जर आमच्याकडे काही कस्टमर पाठवले नंतर, तर त्यांना आम्ही 5,000 रुपये ॲज अ रेफरल देतो. त्याचं टॅक्स वगैरे कटून तो पूर्ण व्हाईट मनी असतो, त्याचा 3,750 रुपये तुम्हाला पर रेफरल त्या गाडी पाठीमागे भेटतात. तर तरुणांना यासाठी जर काही का यायचं असेल तर मी माझा वाटल्यास नंबर देतो तुम्हाला किंवा आमच्या शोरूमचा नंबर तुम्ही वापरला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे आम्हाला मार्केटिंगचे मुलं त्या कंपनीमध्ये आम्हाला आमच्या कंपनीमध्ये घ्यायचे आहे. बाकीच्या कंपनीमध्ये मी बोलत नाही, पण माझ्या कंपनीमध्ये स्पेशली सांगतो तुम्हाला की किमान 1,000 लोकांना रोजगार आपण उपलब्ध करून देऊ शकतो, असा आमचा मार्केटिंगचा बिझनेस प्लॅन आहे आमच्या कंपनीचा. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आमच्यासाठी विश्व ई बाईक जे आमच्या संभाजीनगर शहरामध्ये जे मेन ऑफिस आहे, मेन जे आमचं आहे पूर्ण मराठवाड्यातलं, त्यासाठी तिथं संपर्क करू शकता.
या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियांना मी फक्त आवर्जून मी प्रॉपर जरी मी महाराष्ट्राचा किंवा या कंपनीचा नॉर्थ इंडियाचा पूर्ण हेड असलो तरी मी छत्रपती संभाजीनगरचा असल्यामुळं आणि त्यामुळे साहजिकच असतं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ज्या शहरामध्ये आपण असतो त्या शहरावर माणसाचं जास्त प्रेम असतं. तर छत्रपती संभाजीनगरकरांना मी एक असं आव्हान करू इच्छितो की नितीन गडकरींनी जे आव्हान केलेलं आहे की आपण पेट्रोलला हद्दपार करूया, तर भारतातलं सर्वात पहिलं शहर हे आपलं छत्रपती संभाजीनगर शहर झालं पाहिजे, जेणेकरून मी ज्या वयाचा आहे तर माझ्या पुढची जी पिढी आहे, जर तुम्हाला मी छत्रपती संभाजीनगरकरांना किंवा त्यांच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की तुमच्या शहरामध्ये जर 50% जरी गाड्या पेट्रोलच्या रिप्लेस होऊन जर इलेक्ट्रिक व्हेकलच्या झाल्या तर तुमचं वायू प्रदूषण जे 90%पर्यंत कमी येईल, तर तुमचं जे हेल्थ आहे साहेब, आज जे 60-70 वर्ष तुमचं वय झाले तर आपल्या पुढच्या पिढ्या 90-100पर्यंत, जसं तुम्ही जपानमध्ये बघता पोल्युशन नसल्यामुळं चांगलं खाणं, चांगलं पिणं आणि चांगल्या प्रकारे आपली प्रदूषण हवा जर आपल्या शरीरामध्ये गेले तर आयुष्य पण वाढतं. तर छत्रपती संभाजीनगरकरांना मी एक आव्हान करू इच्छितो की आपण सगळे मिळून जर या क्षेत्रामध्ये या क्रांतीमध्ये सहभागी झालो, त्यासाठी आमच्या कंपनीकडनं, माझ्याकडनं, वैयक्तिक आमच्या मित्रांकडनं किंवा आमची जी टीम आहे विश्व ई बाईकची, त्यांच्याकडनं तुम्हाला काय जी मदत लागेल ती आम्ही 24 तास तुमच्यासाठी करायला तयार आहे. आणि सर्व तरुणांना आव्हान करतो किंवा या इथल्या की त्यांनी जर हे विषय घेतला आपण हातामध्ये तर छत्रपती संभाजीनगर शहर हे आपलं भारतातलं सगळ्यात पहिलं आपण असं शहर करू की ज्या ठिकाणी सर्वात जास्त इलेक्ट्रिक बाईक वापरल्या जातात, असं आपण करूया. आणि त्यासाठी मी तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही कृपया इलेक्ट्रिक बाईकचाच आता आग्रह आपल्या मुलांना, आपल्या आजोबांना, आपल्या वडिलांना करावा, असं एक विनंती करतो तुम्हाला.
सर, तुम्ही ई बाईक क्षेत्रात उतरलेला आहेत, केंद्र सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
केंद्र सरकारकडून सर, केंद्र सरकार ऑलरेडीच खूप छान प्रकारे सगळे सपोर्ट करत आहे, सगळ्या मॅन्युफॅक्चरर लोकांना पण आणि सर्व कस्टमर लोकांना पण. आणि स्वतः नितीन गडकरी स्वतः ॲडची ॲड करतायत की तुम्ही इलेक्ट्रिक बाईक वापरा, इलेक्ट्रिक सगळ्या गोष्टी वापरा, जसं मी बोललो, मगाशी बोललो त्याच्याप्रमाणे. पण मला तुमच्या माध्यमातून नितीन गडकरी साहेबांना एक विनंती करायची इच्छा आहे, एक छोटासा कार्यकर्ता, एक छोटासा या कंपनीतला काम करणारा व्यक्ती या नात्याने, की ज्या प्रकारे मोबाईलला सी टाईप चार्जर पूर्ण जगभरात आता आलेला आहे, ई कचरा कमी व्हावा म्हणून. तर त्याच प्रकारे जर गडकरी साहेबांनी सर्व कंपन्यांच्या मॅन्युफॅक्चर लोकांना जर सांगितलं की सगळ्या ज्या चार्जिंग स्टॉकेट आहे, सॉकेट स्टॉकेट आहे गाड्या असतात गाड्यांचे, ते जर सेम झाले तर त्याचा खूप मोठा याचा फायदा सगळ्या कस्टमरला होईल. कारण की कुठल्याही कंपनीचं चार्जिंग सॉकेट जर तिथं असलं आणि सी टाईप मोबाईलसारखं जसं असलं, एकच चार्जर सगळ्या कंपनीला जर लागलं तर कस्टमरला याचा खूप मोठा फायदा होईल. आणि जी ही क्रांती गडकरी साहेब म्हणतात की आपल्याला स्पीड न वाढवायची, तर याच्यामध्ये स्पीड अजून खूप जास्त वाढेल सर. एवढीच फक्त मला एक गडकरी साहेबांना विनंती करायची तुमच्या माध्यमातून.